जय हिंद, जय महाराष्ट्र. मी अफजल शेख, बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य संघटना अल्पसंख्याक शहर संघटक. आमच्या संघटनेद्वारे पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांना आठ मे दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आले होते की वळसंग पोलीस ठाणे हद्दीतील अवैध पद्धतीने चालणारे सर्व धंद्यांवर कारवाई करण्याकरिता व सर्व धंद्यांवर कायमस्वरूपी आळा घालण्याकरिता पोलीस अधीक्षक ग्रामीण सोलापूर यांना निवेदन देण्यात आले होते. तरी आमच्या निदर्शनास आतापर्यंत एकही कारवाई झालेली दिसून येत नाही आणि आम्हाला पोलीस अधीक्षक सोलापूर ग्रामीण यांच्याकडून आम्ही दिलेले निवेदनाचे उत्तर म्हणून आम्हाला एकही प्रत आतापर्यंत आम्हाला प्राप्त झाले नाही. आणि आज दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीस रोजी आम्ही ग्राउंड लेवलला फिरत असताना आम्हाला आमचे संस्थापक अध्यक्ष दयानंद बनसोडे साहेब यांच्या आदेशावरून आम्ही वळसंग पोलीस ठाणे हद्दीत फिरत असताना अवैध पद्धतीने देशी दारू किराणा दुकानाचा आळा घेऊन विक्री करत असलेले आमच्या निदर्शनास आले आणि आम्ही तात्काळ नवीन विडी घरकुल पोलीस चौकी चौकीचे वरिष्ठांना फोनद्वारे कळविले आणि वरिष्ठांनी तात्काळ दखल घेत P S I Raviraj Kamble साहेब आणि त्यांचे सहाय्यक पोलीस कॉन्स्टेबल घटनास्थळी उपस्थित झाले आणि किराणा दुकानाचा आळा घेऊन देशी दारू विकत असलेल्या अमर उर्फ अंबारी अर्जुन गायकवाड नामक व्यक्तीस ताब्यात घेऊन व किराणा दुकानाचा आळा घेऊन देशी दारू विकत असलेले माल जप्त केले व अमर उर्फ अंबारी अर्जुन गायकवाड या व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आला.